सनशाईन ब्युटी मेकअप अकॅडमीच्या संचालिका वीरेंदर कौर धुन्ना राजपूत यांना आयफा अवॉर्ड प्राप्त. मागील 12 वर्षांपासून त्या नाशिक शहरातील दिंडोरी नाका येथे सनशाईन ब्युटी मेकअप अकॅडमी चालवत आहेत. या अकॅडमीमार्फत आजपर्यंत त्यांनी नाशिक जिल्ह्यातील महिला आणि युवतींना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी ब्युटी मेकअप आर्टिस्ट क्षेत्रात मार्गदर्शन करून सहकार्य केले. आजपर्यंत त्यांच्याकडून हजारो makeup artist, international makeup artist यांनी मार्गदर्शन घेऊन आपलं करिअर घडवलं. त्यांच्या या कार्याची दखल घेत 21 सप्टेंबरला मुंबई येथे झालेल्या आयफा अवॉर्डमध्ये त्यांना सन्मानित करण्यात आलं. याआधी देखील वीरेंदर कौर यांनी दुबई येथे इंटरनॅशनल मेकअप मास्टर क्लासेस आणि ब्युटी क्राऊन शो दुबई येथे, तर लंडन कॉलेज येथे 18 महिला सहभागी होऊन त्यांनी मेकअप आर्टिस्ट क्षेत्राचे क्लासेस घेतले. तसेच दुबई येथे ज्युरी मेंबर्स आणि international makeup artist, international event organiser, celebrity म्हणून पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलंय. या सर्व सन्मानांबाबत वीरेंदर कौर यांनी सर्वांचे आभार मानले.
तो टीवी में देखती थी, आज मैं दूसरी बार आईफा अवार्ड ले रही हूँ. I am so happy. इसका क्रेडिट मैं पीयू मैम को और मिथिलेश सर को देना चाहती हूँ, जिन्होंने मुझे इतनी बड़ी अपॉर्चुनिटी दी है, आज मुझे इस लेवल तक लेके आए हैं. Thank you so much.
Thank you so much. Thank you so much.
Kaur यांना भारतातील मेकअप आर्टिस्ट क्षेत्रातील दादासाहेब फाळके पुरस्कार अभिनेत्री सुनैया उलाल यांच्या हस्ते प्राप्त झालाय. तर भोपाळ येथे मेकअप ब्रायडल कॉम्पिटिशनमध्ये त्यांना परीक्षक म्हणून देखील आमंत्रित करण्यात आलं. भोपाळ येथे त्यांना मराठी अभिनेत्री पद्मिनी कोल्हापुरे आणि अभिनेत्री डीजी शहा यांच्या हस्ते पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आजपर्यंत वीरेंदर कौर यांनी अनेक सेलिब्रिटी आणि अभिनेत्रींच्या हस्ते विविध पारितोषिकं मिळवली. मेकअप आर्टिस्ट क्षेत्रात करिअर घडवणाऱ्या ब्युटिशियन्स आर्टिस्टने आपले करिअर घडवण्यासाठी तसेच इतर होणाऱ्या summer vacation courses, special batch, ब्रायडलचे classes, international makeup आर्टिस्टचे classes आणि मार्गदर्शनासाठी तसेच विविध कोर्सेसमध्ये सहभागी होण्यासाठी सनशाईन ब्युटी अकॅडमीला जॉईन व्हायचं आहे आणि या सर्व कोर्सेसवर सध्या 50% सूट देण्यात येणार आहे. त्यासाठी आम्ही स्क्रीनवर तुम्हाला फोन नंबर देत आहोत.
स्क्रीनवर दिसत असलेल्या फोन नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि सनशाईन ब्युटी अकॅडमी, दिंडोरी नाका, पंचवटी, नाशिक येथे भेट देऊन आपली या कोर्सेससाठी सीट आजच बुक करायची आहे, असे आवाहन वीरेंदर कौर यांनी केलंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अनिल केदारे.